दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढा पंढरपूर पालखी मार्गावर वारी प्रसंगी वारकऱ्यांना सावली मिळावी या उदात्त हेतूनं सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी नुकतंच महामार्गालगत वृक्षारोपण करून एक चांगला संदेश दिला. पंढरपूरला आषाढी आणि कार्तिकी या दोन मोठ्या वारी भरत असल्यानं कर्नाटक आणि विदर्भातून येणाऱ्या पालख्या या मंगळवेढा मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. पालखीतील वारकऱ्यांना थकल्यानंतर विश्रांती घेण्यासाठी झाडाचा आश्रय घेता यावा यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी महामार्गावर वृक्षारोपण करण्याचा महत्वाकांक्षी निर्णय यापूर्वीच घेतला असून बुधवारी 20 ऑगस्ट रोजी मंगळवेढा पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 561 वर वृक्षारोपण करण्यात आलं. यापूर्वीही 15 ऑगस्ट रोजी पोलीस प्रशासनानं आणि वारी परिवाराच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पवार यांनी वृक्ष आणि रोप या कार्यक्रमाला पुरवली असल्याचं सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, सांगोल्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे, वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार संभाजी यादव, पत्रकार दिगंबर भगरे, उद्योजक शिवाजी पवार, उद्योजक संजय अवताडे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त हरिभक्त परायण शिवाजी मोरे आणि अन्य प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.